पावसाळ्याच्या नंतर पाऊस भरपूर पडला तरी सुद्धा इथे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गाळ काढण्याचं काम चालू आहे. माझे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील की स्लोली दाखवतील एकदम, कारण की इथे रेंज कमी आहे. तर कसं जरा व्हिडिओ कसा दिसतोय बघा लाईव्ह मध्ये. तर अशा पद्धतीने गाळ काढण्याचं काम हे इथे जोरात चालू आहे. हळू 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 एकदम कॅमेरामॅन हळूहळू घ्या, नाहीतर ते ब्लर होईल, दिसणार नाही. तर मित्रांनो बघू शकता इथे तीन चार पोकलेन लागलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने आज लोकांना प्यायला पाणी नाही आहे आणि लोकांना प्यायला पाणी नसताना खऱ्या अर्थाने प्रशासनाचं काम आहे, लोकप्रतिनिधींचं काम आहे, परंतु चित्रलेखा पाटील ह्या स्वतःच्या माध्यमातून हे काम करत आहेत. त्यांना माहिती आहे सध्या उमटे धरणामध्ये हा ग्रामपंचायतीच्या हद्दीतील लोक पाणी पितात आणि तीन तीन दिवस आड करून पाणी येतो. मी स्वतः माझ्या रूम मध्ये राहताना मला सुद्धा त्याचा भरपूर त्रास हा सहन करावा लागतो. परंतु मला वाटलं पावसाळ्यानंतर काम थांबेल, परंतु काम काही थांबलं नाही. दिवस काम मला वाटतं थांबलं असेल आणि त्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा हा उमटे धरणाचा भरपूर प्रमाणात गाळ हा चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून काढला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी ह्याच्या अगोदर सुद्धा व्हिडिओ दाखवलेला होता, म्हणून आज हे काम चालू आहे की नाही त्या तेथील कर्मचारी अक्षय प्रभाकर डिकले आणि नितीन जानकर यांच्याशी माहिती घेऊन मी सांगितलं की काम चालू आहे का नाही. तर मित्रांनो काम अतिशय जोराने चालू आहे आणि बाकीच्या इथे काही दुसरी पार्टीचे सुद्धा लोक आलेले होते, पण त्यांची काही गाड्या वगैरे इथं काही गाळ काढताना दिसत नाही. परंतु गरज आहे आज लोकांना पिण्याच्या पाण्याचे, शिक्षणाचे, रोजगाराचे, रस्त्यांचे, लाईटचे प्रश्न सोडवण्याचे आणि त्या दृष्टिकोनातून अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने काम चित्रलेखा शेकापच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून मित्रांनो होताना दिसत आहे. त्याच्यामुळे इथे येऊन थोडंसं लाईव्ह करून इथली काय परिस्थिती आहे, कुठलाही व्हिडिओ एडिट वगैरे न करता इथली काय परिस्थिती आहे हे दाखवण्यासाठी मित्रांनो मी इथं थोडाफार आलो आणि कशा पद्धतीने काम चालू आहे तुम्ही बघताय. आणि दररोज इथं व्हिजिटर द्यायला लोक येतात, आता सुद्धा मगाशी आलेली होती, परंतु अशा पद्धतीने पाऊस येणाऱ्या कार्यकालामध्ये पडेल पण तोपर्यंत तरी बऱ्यापैकी काल हा त्यांच्या माध्यमातून काढला गेलेला आहे आणि अतिशय चांगलं असं समाज कार्याचं काम त्यांच्या हातातून घडत आहे. त्या नेहमी समाज कार्यासाठी पुढे असतात आणि असा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये एक महिला म्हणून फक्त एकाच महिलेचा चेहरा हा आपल्याला नेहमी समोर दिसत असतो. म्हणून इथे येऊन थोडीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. मला वाटतं या धरणातील माझा तिसरा ते चौथा व्हिडिओ असेल, परंतु मला लोक विचारत असतात का किती प्रमाणात गाळ काढला गेला आहे, त्याच्यासाठीच हा लाईव्ह व्हिडिओ मी बघत आहे. किती मित्र व्हिडिओ बघत आहेत लाईव्ह?
बावीस.
बावीस लोक लाईव्ह व्हिडिओ माझा बघत आहेत. नंतर बघतीलच. मला आता याच्यामध्ये जास्त काय सांगत नाही कारण का खाड खूड खाड आवाज येतोय. तर मी आता जातोय आणि तुम्हाला लाईव्ह परिस्थिती काय ती धरणाची गाळ काढायची दाखवतो.
हो, चेक कर, हो चेक कर, क्लॅरिटी क्लॅरिटी चेक कर. मयूर, क्या अपडेट आहे? अरे नितीन, नितीनला वाढव इकडे. अरे दिसते की नाही? लाईन नाही दिसत तुला? नेटवर्क नाही, बॅटरी संपली. तर मित्रांनो, अशा पद्धतीने उमटे धरण आहे, तुम्ही बघू शकता. मधुकर पिंग ऑफिशियल, हाय मधुकर, रस्ता झाला की नाही? Thank you very much, पण मला बोलत नाही तुम्ही रस्ता झाला त्याबद्दल. मधुकर, काय रे, कसं दिसतोय? व्यवस्थित दिसतोय काय मधुकर? व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय काय? मधुकरजी कमेंट करा. माझे मित्र आहेत मधुकर, हे डांगीमध्ये मित्रांनो राहतात. त्यांनी त्यांच्या इथं आपण वारंवार जाऊन रस्त्याच्या समस्या वगैरे दाखवल्या होत्या. त्या दृष्टिकोनातून त्याचा रस्ता पण आता मला वाटतं एजी मीडियाच्या माध्यमाच्या पाठपुरावा करून पूर्ण झालेला आहे. परंतु एजी मीडियाचं नाव कोणी घेणार नाही. आणि मित्रांनो, मी माझा व्हिडिओ बघतोय, बऱ्यापैकी अप डाऊन अप डाऊन होतं, एवढी काही क्लॅरिटी चांगल्या पद्धतीने येत नाही. असो, तर थोडेफार क्लॅरिटी खराब आहे, काय करू शकत नाही मी. इकडे मला वाटतं सूर्यन दादांची सुद्धा पोकलन हे जे काम जोरात चालू आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही लाईव्ह तुमच्यासाठी. तेवढी क्वालिटी नाही दिसत. हो रे, इथे मधुकर इथे हे खराब असल्या कारणाने, काय बोलतात त्याला, नेटवर्क खराब असल्या कारणाने तो क्वालिटी प्रॉब्लेम आहे. तर बघूया जमतोय काय आता. आता बघ रे मधुकर, बऱ्यापैकी क्लॅरिटी नाही आहे, तरी सुद्धा आपण जनतेसाठी अशा पद्धतीने गाल काढण्याचं काम लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय. हे गाल काढण्याचं काम खूप सुंदर आहे, करत आहेत दादा. नाही, मी जे योग्य काम करत असेल त्याच्याबद्दल नेहमीच. अलिबाग रोहा रस्ताचं पण सांग दादा. अरे कंटाळलो रे विशाल, कंटाळलो. अलिबाग रोहा रस्त्याच्या वर गाल काढा, डांबर टाका, पावसाळा आला, पण काय लोकांना आता त्या गोष्टीची काही जाण राहिलेली नाही आहे आणि आपल्या काय समस्या असतात त्याच्यावर न बोलता नको त्या गोष्टींकडे ते बोलत असतात. परंतु मी तरीसुद्धा माझे शेवटपर्यंत प्रयत्न करणार आहे. काहीच्या लोकांना मी सांगितलेलं आहे, मला वाटतं आता लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करून सुद्धा मी प्रयत्न करीन. तर मित्रांनो, या अशा पद्धतीचं उमटे धरण आहे आणि उमटे धरणामध्ये लाईव्हमध्ये मयूरजी आणि सुरेन दादा सुद्धा स्वतः आलेले आहेत. सुरेन दादा मला वाटतं धरणाला भेट देण्यासाठी स्वतः आलेले आहेत आणि मी आताच त्यांचं नाव घेतलेले होते. त्यांची सुद्धा एक पोकलन इथे गाल काढण्याचं काम करत आहे आणि सुंदर असं काम हे सध्या सगळेजण विरोधक त्यांच्या हा स्टेबल ठेवल्यावर व्यवस्थित दिसतोय. तर अशा पद्धतीने स्टेबल ठेवल्यावर व्यवस्थित दिसतं असं मयूर माझे सहकारी मित्र मला सांगत आहेत. आणि स्वतः सुरेन दादा तुम्ही बघू शकता आता तिथं आलेले आहेत आणि कशा पद्धतीने काम चाललंय याची पाहणी करण्यासाठी त्यांची सुद्धा एक पोकलन आहे आणि त्यांची पाहणी करण्यासाठी सुरेन दादा इथे आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन उमटे धरणाचा गाल निघायला पाहिजे त्यासाठी प्रयत्न केले. दादांची ही पोकलन जी आहे दादांनी त्यांच्या खर्चातून दिलेली आहे आणि म्हणून स्वतःच्या खर्चाने अशा पद्धतीने काही गोष्टी देऊन विशाल शिंदे आमदार साहेब लक्ष देत नाही. आमदार साहेबांना आपण वारंवार विनंती केला तरी तू लक्ष देत नाही, त्याला आपण काही करू शकत नाही. विशाल शिंदे साहेब, पत्रकार या नात्याने मी आपल्या सगळ्या गोष्टी दाखवत असतो. सी एफ टी आयचे प्रोजेक्ट मॅनेजर अक्षय प्रभाकर डिकले हे सुद्धा इथे नाशिकला गेले होते दोन चार दिवसापूर्वी आणि आज पुन्हा ते तथच ते का, का कामावर आलेले आहेत आणि जवळजवळ एक आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तुर्तास मी इथे थांबतो. जर कामावले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.